महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीने तब्बल 230 पेक्षा जास्त जागांवर विजय मिळवला असून महायुतीने सत्ता स्थापन केली आहे. पण आता भाजपनं महाराष्ट्र, हरियाणातील विधानसभा निवडणुकांमध्ये कसा विजय मिळवला याचा लवकरच पर्दाफाश करणार असल्याचे देशातील एका मोठ्या नेत्याने वक्तव्य केले आहे. हा सनसनाटी दावा नेमका काय आहे, तसेच हा दावा नेमका कुणी केला आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ऑक्टोबरमध्ये हरियाणात विधानसभा निवडणूक झाली. सगळे एक्झिट पोल भाजप पराभूत होईल असा अंदाज वर्तवत असताना भाजपनं तिकडे सत्ता टिकवली. त्यांना आधीपेक्षा जास्त जागा जिंकल्या. महाराष्ट्रात काटेकी टक्कर होईल असं चित्र असताना प्रत्यक्षात मात्र महायुतीची सुनामी आली. त्यांनी 288 पैकी 230 जागा जिंकल्या. त्यामुळे सत्ताधारी विरोधकांसह मतदारांना देखील आश्चर्याचा धक्का बसला. यानंतर ईव्हीएमवर शंका उपस्थित केली जाऊ शकली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवालांनी दिल्ली विधानसभेत खळबळजनक दावा केला आहे. विधानसभेत बोलताना केजरीवालांनी भाजपवर गंभीर आरोप केले. संपूर्ण कटाचे पुरावे माझ्याकडे आहेत. मला साक्षीदार देखील मिळाले आहेत. मी भाजपची पोलखोल करणार आहे. संपूर्ण देशासमोर यांचा पर्दाफाश करणार आहे. भाजपनं महाराष्ट्राची निवडणूक कशी जिंकली, हरियाणात कसा विजय मिळवला हे मी पूर्ण देशाला सांगणार आहे. लवकरच मी यांचा पर्दाफाश करेन असा सनसनाटी दावा दिल्लीच्या माजी मुख्यमंत्र्यांनी केला आहे. तसेच अरविंद केजरीवाल यांनी भाजपवर गंभीर आरोप करत दिल्लीतील आपच्या मतदारांची नावे वगळण्याच्या प्रयत्नात असलेल्या भाजपच्या लोकांना रंगेहात पकडले असल्याचे केजरीवाल म्हणाले. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करत दिल्लीत भाजपच्या लोकांकडून मतदारांची नावे वगळण्यासाठी अर्ज दाखल केले जात असल्याचा खळबळजनक दावा केला आहे. दिल्लीत भाजप मोठ्या प्रमाणात लोकांची मते कापण्याचा प्रयत्न करत असताना रंगेहात पकडण्यात आले आहे. भाजपने हजारो मतदारांची नावे वगळण्यासाठी अर्ज दाखल केले आहेत. यावर लवकरच मोठा खुलासा करेन असे केजरीवाल म्हणाले. हे लोक हरियाणा आणि महाराष्ट्रातील निवडणुकाही अशाच पद्धतीने जिंकल्या आहेत का? भाजपवाल्यांनो, दिल्लीत तुमचं षडयंत्र यशस्वी होऊ देणार नाही असे म्हणत केजरीवाल यांनी भाजपवर गंभीर आरोप केला आहे. याआधी देखील महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर काँग्रेसने मतदारांची नावे परस्पर वगळण्याचा मुद्दा उपस्थित केला होता. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली होती. महाविकास आघाडीचे जे मतदार आहेत त्यांची नावे मतदार यादीतून वगळली जात असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केला होता. तोच मुद्दा आता दिल्लीत अरविंद केजरीवालांनी उपस्थित केला आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये दिल्ली विधानसभा निवडणूक होण्याचा अंदाज आहे. सत्ताधारी असलेल्या आम आदमी पार्टीने आतापासूनच निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पक्षाकडून काही उमेदवारही जाहीर करण्यात आले असून अरविंद केजरीवाल दिल्लीतील मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहे. अरविंद केजरीवाल यांनी केलेला हा दावा तुम्हाला कितपत खरा वाटतो आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.